एक गड्डा लसूण, थोड्याशा हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी शेंगदाणे आणि जिरे. हे आता आपण खलबत्त्यामध्ये टाकून एकजीव करून घेऊया. ॲक्च्युली मला मिक्सरपेक्षा खलबत्त्याची चव जास्त आवडते. तुम्ही हे पाहू शकता, आपलं वाटण करून झालेलं आहे. आता आपण हरभऱ्याची भाजी घेऊया. ही ॲक्च्युली वाळलेली भाजी आहे. यामध्ये आपण दोन चमचा हरभऱ्याचं पीठ टाकूया, म्हणजे डाळीचं पीठ टाकूया. ॲक्च्युली मी फर्स्ट टाईम ब्लॉग करते, मला नाही समजत की काय बोलावं ते. आता हे आपण एकत्र करून घेऊया. हे बघा, मी आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती. यामध्ये आपण दोन चमचा तेल टाकूया. हे दोन चमचा तेल टाकून झालेलं आहे. तेल थोडंसं गरम होऊ देऊया. आता यामध्ये आपण चिमूटभर जिरा टाकूया. जिरा तडतडत आहे तर आपण काहीशा लसणाच्या पाकळ्या टाकूया. लसण पण असं ऑरेंज कलरमध्ये भाजूपर्यंत परतून घेऊया. हे बघा, लसणाचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे वाटलेलं वाटण त्यामध्ये ॲड करूया. यालाही आपण दोन ते तीन मिनिट चांगलं असं परतून घेऊया. आता आपण यामध्ये एक मग पाणी ॲड करूया. ॲक्च्युली सहजासहजी कोणी हळद नाही आहे टाकत, पण मला आवडते म्हणून मी ॲड केलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाकू शकता अथवा नाही. हे बघा, मी एक मग पाणी ॲड केलेलं आहे. एक ते दोन मिनिट ह्या पाण्याला उकळी यायची आपण वाट पाहूया. तोपर्यंत सो गाईस, तर तुम्ही नंदिनी किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. पाणीलाही उकळी येत आहे. पाणी चांगल्या पद्धतीने उकळलेलं आहे. आता आपण यामध्ये हे मिक्स करून घेतलेली भाजी ॲड करूया. भाजी ॲक्च्युली थोडी थोडीशी ॲड करायची आहे. आता आपण हे हलवून घेऊया. हे बघा, तुम्ही पाहू शकता, भाजी ही शिजवून घेऊया. आता ॲक्च्युली पाण्याचं प्रमाण तुमच्या मनाप्रमाणे ठेवू शकता तुम्ही. बघा, मस्त अशी भाजीला उकळी आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की आपली भाजी आता बनलेली आहे. आता हे आपण ज्वारीची किंवा बाजरीच्या भाकरीसोबत सर्व.